कथा करुनिया दावी प्रेम काळा, अंतरी जिव्हाळा कुकर्माचा. या पहिलं असं गाव आहे प्रशांत भैया की मी इथे जास्त करून तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत याच्यावरती बोलतोय. नाहीतर साधारण एक एखादा कीर्तनकार जरी आला किंवा महाराज मंडळी आले, साधू संत थोर महात्मे जरी आले तर ते येतात, साडेनऊला कीर्तन सुरू होतं, दहापर्यंत पंचपदी, साडेदहाला कीर्तन, अभंग सुटतो, पूर्ण सुटतो, नाही सुटत. मग आपण कथेमध्ये आपल्याकडे चार तास आहे, चार तासात कमीत कमी वीस अभंग तरी सुटले पाहिजे. किती अभंग? वीस अभंग तरी सुटले पाहिजे. आणि तीन तासात एक काल्याचं कीर्तन, एका काल्याच्या कीर्तनामध्ये एक एक अभंग, चार ओळी, तो अभंगही सुटत नाही. त्याच्यात आई माझी मायेचा सागर, बाप माझा तिचा किनारा, हे सांगून लोक सुधरत नाही. हे सांगितल्यानंतर लोक सुधरत नाही. तुम्ही कितीही ओरडून सांगितलं, तुम्ही त्यांना ज्ञानोबारायांनी केलेली कीर्ती, ज्ञानोबारायांच्या आशीर्वचनावरती चालणारा संप्रदाय, वारकरी संप्रदायाची महती, अभंग कशासाठी लिहिलाय, कोणासाठी लिहिला, का लिहिला, का म्हणून लिहिला, हे नाही. चार चार ओळी अभंगाच्या आणि त्याच्यातही दोन तास मात्र इकडचं तिकडचंच, बाकी काही नाही. ही पळून गेली, ती पळून गेली, बस त्याच्यातच ना अभंग. मग त्या पैशाचा किंमत आहे का? त्याचा लाभ मिळेल का? फक्त दहीहंडी फोडणे किंवा काल्याच्या अभंगावरती चर्चा करणे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कृष्ण चरित्र काय आहे. चरित्र माणसाचं असतं, भगवंताचं नाही. त्याला चरित्र म्हटलं गेलंय, पण आजकाल सगळेच टायपिंगवाले जे आहेत ते चरित्र लावतात. चरित्र माणसाचं आहे, जे खराब पण होतं आणि चांगलं पण होतं. भगवंताचं चरित्र नाहीये, ते चरित आहे, सुंदरता आहे, वर्णन आहे. कथा करुनिया दावी प्रेम काळा, अंतरी जिव्हाळा कुकर्माचा, तुळसी खोवे कानी दर्भ खोवे शेंडी, लटिके धरे बोंडी नासिकेची. गळ्यात तुळशी माळ आहे, कानामध्ये मोठे मोठे कुंडल घातलेले आहेत तुळशी माळेचे, लांब लचक शेंडी आहे, लटकत मटकत चालणं आहे आणि बोंडी नासिकेची आहे. पोट भरण्यासाठी बिझनेस चालू केलेला आहे. टिळा टोपी माळ देवाची गवळे, वागावी ओंगळ पोटासाठी. पोटासाठी परमार्थ आणि परमार्थ खोटेपणा याच्यासाठी नसतो.